साधनें तरी हींच दोन्ही । जरी कोणी साधील ॥ परद्रव्य परनारी याचा धरी विटाळ ॥ देवभाग्यें घरा येती । संपत्ती त्या सकळा ॥ तुका म्हणे ते शरीर । घर भांडार देवाचे. जर परमार्थामध्ये यश प्राप्त करून घ्यायचे असेल तर एवढीच दोन साधने करा, ती म्हणजे परद्रव्य दुसऱ्यांचं धन आणि परनारी यांचा तुम्ही विटाळ करा. प्रत्येक स्त्री ही आई समान मानली पाहिजे आणि दुसऱ्यांच्या धनावर कधीही अभिलाषा ठेवली नाही पाहिजे. ही दोन साधने केले तर देव आणि भाग्य तसेच सर्व प्रकारची संपत्तीसुद्धा तुझ्या घरी येईल. प्रत्येक स्त्रीचा जर तू आदर केला आणि दुसऱ्यांच्या धनाची जर तू अभिलाषा ठेवली नाही तर सर्व प्रकारची संपत्ती आणि साक्षात देव तुमच्या घरी येतील. तुकाराम महाराज म्हणतात, ही दोन साधने करणाऱ्याचे शरीर म्हणजे देवाचे घर आणि संपत्तीचे सर्व देवाचे भांडार होय.